नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, दुग्ध व्यवसाय हा अतिशय महत्त्वाचा एक शेतीपूरक व्यवसाय. या दूध व्यवसायात अधिकाधिक उत्पादन घेण्याकरिता आपल्याला मूल्यवर्धित पदार्थांचा एक उत्तम पर्याय आहे. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय दूध काढणी पश्चात तंत्रज्ञान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय उदगीर जिल्हा लातूर येथील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर प्रवीण सावळे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत. मुळात सर, आपण ज्यावेळेला दूध काढणी करतो तर ही दूध काढणीनंतरचं तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय याबद्दल सांगावं.
दूध हा अंतस्थ भागात स्रवलेला द्रव पदार्थ आहे. त्यामुळे दुधामध्ये कोणत्याही प्रकारचे बाह्य घटक नसतात. परंतु दूध काढताना जनावरांचे केस, काडी, कचरा यासारखे बाह्य घटक दुधात समाविष्ट होतात. तसेच दुधाची पौष्टिकता व बाह्य वातावरण यामुळे दुधामध्ये सूक्ष्मजीवांचा प्रादुर्भाव होतो आणि जेव्हा अनुकूल परिस्थिती तयार होते तेव्हा हे सूक्ष्मजीव फार वेगाने वाढतात व दुधातील घटकाचे विघटन करून दुधाची नासाडी करतात. त्याचप्रमाणे दुधातील काही अपायकारक जीवाणू हे माणसाला होणारे क्षय, विषमज्वर, अमाश यासारख्या रोगांना कारणीभूत असतात. त्याचबरोबर ते जनावरांमध्ये सुद्धा रोगांचा फैलाव करू शकतात. तसेच चांगल्या प्रकारच्या दुधापासून, म्हणजे ज्यामध्ये सूक्ष्मजीवांची संख्या कमी आहे अशा दुधापासून उत्तम प्रकारचे दुग्ध पदार्थ तयार होऊ शकतात. तर या बाबीचा विचार करता दूध काढणीनंतर दूध विक्री यामध्ये मोडणारा काळ व सूक्ष्मजीवांपासून होणारे संभाव्य धोके व सूक्ष्मजीव सुस्थितीत साठवण्याकरिता आणि गुणवत्ता वृद्धीकरता दुधावर प्रक्रिया करणे अनिवार्य आहे.
एकंदरीतच आपल्याला कोणत्या दुधाला चांगलं दूध असं म्हणता येईल?
दुधाचे वर्गीकरण हे त्यात असलेल्या सूक्ष्मजीवांच्या संख्येवर केले जाते. ज्या दुधामध्ये सूक्ष्मजीवांची संख्या ही दोन लाखापेक्षा कमी आहे त्या दुधाला उत्तम दूध असे म्हणले जातात व ज्या दुधात सूक्ष्मजीवांची संख्या ही पन्नास लाखापेक्षा जास्त आहे त्या दुधाला दुय्यम दूध मानले जाते. आजकाल काही डेऱ्या या दूध हे सूक्ष्मजीवांच्या संख्येवर खरेदी करत आहेत. त्यामुळे बघा दुधावर प्रक्रिया करणे किती महत्त्वाचे आहे.
जसं आपण म्हणाल की सूक्ष्म जंतूची उपलब्धता याच्यावरती दुधाचं चांगलेपण अवलंबून असतं, तर मुळातच दूध काढणीनंतर ते दूध किती वेळ टिकतं?
दुधाचे तापमान वाढले की त्यामधील सूक्ष्मजीवांची संख्या वाढते. शून्य डिग्री सेल्सिअसवर ही वाढ एक पट असते.
पाच डिग्री सेल्सिअसवर ही वाढ दुप्पट होते, तर दहा डिग्री स नंतर ही वाढ एकदम वेगाने होते, म्हणजे दहा पट सूक्ष्मजीव वाढू शकतात. तर या गोष्टीचा विचार करता आपल्याला जे दूध आहे ते पाच डिग्री सेल्सिअस कमी तापमानावर साठवले पाहिजे. त्याचप्रमाणे आपण उष्ण तापमानात सुद्धा दूध साठवू शकतो, परंतु थंड तापमानात दूध साठवणे हे स्वस्त व सुलभ आहे. त्या कारणास्तव आपल्याला जे दूध आहे ते थंड तापमानात साठवायला पाहिजे.
पण साधारण आपण हे दूध किती वेळ टिकवू शकतो किंवा हे दूध टिकतं?
दूध काढताना त्यामध्ये नैसर्गिकरित्या सूक्ष्मजीव विरोधी घटका घटक समाविष्ट असतात. हे घटक दुधामध्ये सूक्ष्मजीवांची संख्या वाढू देत नाही. या घटकांमध्ये साधारणतः लायझोझाईम, लॅक्टोफेरिन, लॅक्टोपेरॉक्सिडाईज या घटकांचा समावेश असतो. परंतु या सूक्ष्मजीव विरोधी घटकांचा अंमल हा फक्त दुधामध्ये तीन तास असतो. त्यामुळे दूध दोहनानंतर आपल्याला त्याची विक्री ही तीन तासाच्या आत करावी लागते किंवा असे शक्य नसल्यास त्यावर प्रक्रिया करणे अनिवार्य आहे.
साधारण आपण ज्या वेळेला दूध काढतो तर ह्या दूध काढणीनंतर आपण त्यावरती काय पद्धतीने प्रक्रिया करायला हवी?
तर यामध्ये आपल्याला दुधावर दोन प्राथमिक प्रक्रिया करणे आवश्यक आहे. पहिली जी प्रक्रिया आहे ती दूध स्वच्छ स्वच्छ करणे, दूध गाळणे. या प्रक्रियेमध्ये दूध काढल्यानंतर आपण दुधातील काडी, कचरा, धूर यासारखे बाह्य घटक आपण स्वच्छ पांढऱ्या कपड्यातून दूध गाळून घेतल्यास हे दूर होऊ शकतात. त्याचप्रमाणे दूध काढताना जर आपण अरुंद भांडे वापरल्यास त्यामुळे सुद्धा या बाह्य घटकांचा बाह्य घटके कमी प्रमाणात दुधामध्ये समाविष्ट होऊ शकतात. त्याचप्रमाणे थंड करणे, थंड करण्या थंड करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. पारंपरिक पद्धतीने आपण दूध माठामध्ये भरून ते उंच ठिकाणी आपण टांगून ठेवत होतो. पाण्याचे बाष्पीभवन होऊन ते दूध थंड व्हायचे. त्याचप्रमाणे आपण ओले पोते सुद्धा दुधाच्या भांड्याला बांधून स्वच्छ करायचो. पण या सर्व पारंपरिक पद्धती आहेत. त्यामुळे सध्या आपण दूध शीत पेट्याच्या सहाय्याने दूध थंड करतो. या पद्धतीमध्ये साधारणतः तीस लिटर दूध थंड करायचं असेल आपल्याला एका तासामध्ये दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत, तर साधारणतः आपल्याला पाच किलो एवढा बर्फ लागतो. परंतु आपल्याजवळ जास्त प्रमाणात दूध असेल तर आजकाल म्हणजे संकलन केंद्र, तर त्या जागी आपण बल्क मिल्क कूलरचा उपयोग सुद्धा करू शकतो. सौर ऊर्जेवर चालणारे बल्क मिल्क कूलर असल्यास ते ग्रामीण भागात दूध थंड करण्याला वरदान ठरू शकतात. त्याचप्रमाणे फॅन्सी गोबर गॅसच्या सहाय्याने आपण बायोगॅसचं प्रोडक्शन करून त्याच्या सहाय्याने सुद्धा आपण दूध थंड करू शकतो व त्यामधून निर्मित झालेले खत हे शेताला खूप फायद्याचे असते. त्याचप्रमाणे आत्ताच नॅशनल म्हणजे राष्ट्रीय डेअरी अनुसंधान संस्था करनाल यांनी एक अनोखी पद्धत दूध थंड करण्यासाठी विकसित केलेली आहे. या पद्धतीमध्ये जो शेतकरी वर्ग दूध काढताना जी बकेट, जे भांडे वापरतो त्यामध्येच त्यांनी कूलिंग सिस्टीम तयार केली आहे. त्यामुळे दूध त्वरित थंड होते.
तर मुळातच दूध उत्पादकांना या दूध विक्रीतून जर चांगलं उत्पन्न कमवायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला हवं?
जर आपल्याला जास्तीचे उत्पन्न जर कमवायचे असेल तर त्यांना दुधाची साखळी हे समजून घ्यावे लागेल. दूध साखळी म्हणजे दूध दोहनानंतर किंवा दूध काढल्यानंतर ते ग्राहकापर्यंत पोहोचण्याकरिता त्याला वेगवेगळ्या साखळीतून जावं लागते. त्या साखळीला दूध साखळी असे म्हणतात. या फोटोमध्ये मी तुम्हाला दोन मिल्क संकलनाच्या पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. तर पहिल्या फोटोमध्ये बघा, ती महिला दूध काढत आहे. ती दूध काढून ते दुधाचे भांडे आपल्या डोक्यावर घेऊन संकलन केंद्राकडे जात आहे. संकलन केंद्रात ते दूध घेत आहे व कॅनच्या सहाय्याने ते दूध शहरी भागात असलेले दूध डेअरी त्यांना पोहोचवत आहेत. त्याचप्रमाणे दुसऱ्या फोटोमध्ये एक उद्योजक आहे, दूध उत्पादक आहे, तो मिल्किंग मशीनच्या सहाय्याने दूध काढत आहे. त्यानंतर तो ते दूध संकलन केंद्राला नेऊन देत आहे. संकलन केंद्र ते दूध थंड करत आहेत आणि थंड करून ते वातानुकूलित टँकरच्या सहाय्याने ते दूध शहरी भागात असलेल्या दूध डेअरीला पोहोचवत आहेत. या दोन्ही दुधावर संकलन करून प्रक्रिया करून त्या तेच दूध जे दूध डेअरी आहेत ते ग्राहकापर्यंत पोहोचत आहेत. पण जो दूध उत्पादक आहे तो आपले दूध हे संकलन केंद्रापर्यंत फक्त पस्तीस ते चाळीस रुपये पर लिटर या भावात देत आहेत. परंतु जर ते दूध ग्राहकापर्यंत पोहोचत असेल तर ते दूध पन्नास ते साठ रुपयापर्यंत ग्राहकामध्ये पोहोचत आहेत. म्हणजेच जर आपल्या दूध उत्पादकाने त्याचे दूध थेट बाजारपेठेत जर आणले तर निश्चितच त्याला त्याचे उत्पन्न वाढण्यास फायदा होईल. परंतु बाजारामध्ये तुम्ही बघितले असाल वेगवेगळे प्रकारचे दूध असतात. Tone milk, double tone milk, skim milk यासारखे दूध असतात. यांचे प्रकार हे त्यातील असलेल्या फॅटच्या पर्सेंटेजवर असते. त्यामुळे दूध उत्पादकाला हे समजणे खूप गरजेचे आहे की आपल्याजवळ जे दूध आहे ते कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडते, तर त्याप्रमाणे त्याला योग्य भाव मिळू शकतो.
तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी, मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजास भाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस.
स्वतः उभ्या केलेल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःसाठी नवी क्षितिजे शोधणाऱ्या स्त्रियांच्या मुलाखतींवर आधारित मालिका डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना. प्रसारण दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी साडेनऊ वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
ज्यावेळेला दुधाचं मूल्यवर्धन करण्याबद्दल म्हणतो तर हे मूल्यवर्धन म्हणजे नेमकं काय, त्याबद्दल सांगावं.
साठवण क्षमता वाढेल व दुधाचे मूल्य वाढून जो शेतकरी वर्ग आहे त्याला अधिक उत्पन्न मिळेल, म्हणून याला दुधाचे मूल्यवर्धनीकरण असे म्हणतात.
आणि हे दूध मूल्यवर्धन करून ह्या दूध उत्पादकांना यातनं जो काही उत्पन्न मिळेल, जो काही फायदा मिळेल, उत्पादन मिळेल त्यातनं, तर हे नेमकं आपल्याला कसं वाढवता येईल किंवा त्याचं एकूणच व्यवस्थापन हे कसं असेल?
दुधाच्या मूल्यवर्धनीकरणातून शेतकऱ्याला साधारणतः चाळीस ते पन्नास टक्के अधिक उत्पन्न मिळू शकतो. यामध्ये मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छितो. समजा एक शेतकरी आहे किंवा दूध उत्पादक आहे, त्यांच्याजवळ दहा लिटर दूध आहे. त्याने ते दूध त्या दुधाच्या विक्रीतून साधारणतः तो चारशे रुपये एवढे उत्पन्न घेऊ शकतो. परंतु त्यापासून जर त्याने दही बनवले तर दह्याचा जो भाव आहे तो सध्या ऐंशी रुपये पर लिटर एवढा आहे. त्यामुळे त्याच्या विक्रीतून त्याला साधारणतः आठशे रुपये एवढा नफा मिळू शकतो. म्हणजेच आठशे मायनस चारशे म्हणजे चारशे रुपये उत्पन्न अधिक मिळू शकतो. परंतु दही बनवताना आपल्याला साधारणतः तीन टक्के एवढ्याच फॅटचा आपल्याला दुधाची आवश्यकता आहे. परंतु जर शेतकऱ्याजवळ त्यापेक्षा जास्त फॅटचे दूध असेल तर तो त्यामधून वेगळी मलाई वेगळी करून सुद्धा तो त्याचे उत्पन्न वाढवू शकतो. त्याचप्रमाणे पनीर निर्मितीतून सुद्धा तो आपले उत्पन्न वाढवू शकतो. साधारणतः दहा किलो दुधापासून दोन किलो पनीर बनते आणि जे पनीर आहे त्यांचा भाव साधारणतः चारशे रुपये किलो एवढा आहे, म्हणजेच आठशे मायनस चारशे. त्याचप्रमाणे जर त्याने दुधापासून मलाई वेगळी केली व राहिलेल्या किंवा उर्वरित दुधापासून जर त्याने पनीर बनवले आणि जी मलाई वेगळी केली त्यापासून दूध बनवले तर त्याचे जे उत्पन्न आहे ते आणखी सुद्धा वाढू शकतो.
असं करण्याकरिता म्हणून ही प्रक्रियासाठी म्हणून आपल्याला काय काय उपकरणं लागतील किंवा काय उपकरणांची उपलब्धता करून घ्यावी लागेल?
संकलन केंद्रावर आपल्याला प्रथम आपल्याला दुधाचे वजन घेण्यासाठी वजन काटा लागेल. त्याचबरोबर दुधाची टेस्टिंग करायसाठी आपल्याला मिल्क टेस्टिंग मशीन लागेल. त्याचबरोबर संगणक सुद्धा लागेल. त्याचबरोबर दूध थंड करायसाठी आपल्याला बल्क मिल्क कूलरची सुद्धा आवश्यकता आहे. त्याचबरोबर दुधातली जर मलाई वेगळी करायची असेल तर मलाई वेगळी करायचे संयंत्र, लोणी बनवायचं असेल तर लोणी बनवण्याचे संयंत्र, पनीर बनवायचे असेल तर पनीर प्रेस, तर यासारख्या वेगवेगळ्या उपकरणाची आवश्यकता आहे. तर बहुतेक वेळा जेव्हाही आम्ही कुठे बाहेर कार्यक्रम घेण्यासाठी जातो तेव्हा शेतकरी वर शेतकरी वर्ग आमच्या इकडे धावून येतो आणि तो आम्हाला विचारतो की सर, हे जे उपकरणे आहेत हे कुठे कुठे मिळू शकतात. तर त्याचप्रमाणे मी हा तक्ता तयार केला आहे. या तक्त्यामध्ये वेगवेगळ्या उपकरणा उपकरणाची यादी तयार केलेली आहे व त्यांचा संभाव्य भाव व ते कोणत्या पुरवठादाराकडून मिळू शकतात त्याची मी हा तक्त्यात नमूद केलेली आहे.
दूध प्रक्रियेत साधारण आपण ज्या वेळेला नवीन काही तंत्रज्ञानाचा अवलंब करू इच्छित आहोत, नवीन नवीन मूल्यवर्धित पदार्थ आपल्याला तयार करायचे, तर अशा वेळेला जे आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरतो त्या आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल सांगावं.
त्यामध्ये U S T process, U S T तंत्रज्ञान, या तंत्रज्ञानामध्ये आपण दुधाला एका विशिष्ट तापमानावर विशिष्ट वेळेपर्यंत वाढून दुधातील संपूर्ण जीवाणूंचा नाश करतो. त्याचप्रमाणे तुम्ही बाजारामध्ये बघितले असेल की दूध आजकाल एका विशिष्ट पॅकेजमध्ये पॅक होत आहे, तर त्या पॅकेजमध्ये साधारणतः सहा लेअर असतात. त्याचबरोबर असेप्टिक पॅकेजिंग, असेप्टिक पॅकेजिंग या तंत्रज्ञानामध्ये आपण निर्जंतुक दुधाला निर्जंतुक वातावरणामध्ये निर्जंतुक पॅकेजमध्ये आपण त्याला पॅक करतो. त्याचप्रमाणे कॅप, मॅप म्हणजे control atmospheric packaging, modified atmospheric packaging, त्याचबरोबर रिटॉर्ट प्रोसेसिंग, यामध्ये आपण प्रोडक्ट एका विशिष्ट पॅकेजमध्ये पॅक करून त्याला विशिष्ट तापमानावर गरम करतो. त्याचप्रमाणे आजकाल जे वेगवेगळे दुग्ध पदार्थ आहेत त्यामध्ये फळांचा, वनस्पतींचा हा वापर खूप वाढत आहे.
तुम्ही बघितले असाल की वातावरणामध्ये किंवा आपल्या बाजारामध्ये वेगवेगळे प्रकारचे मँगो आईस्क्रीम, चिकू आईस्क्रीम, जांभून आईस्क्रीम, त्याचबरोबर आजकाल वेगवेगळी वनस्पतीसुद्धा दुधामध्ये आपण टाकून वेगवेगळे पदार्थ बनत आहेत. तर अशा प्रकारचे नवीन नवीन तंत्रज्ञान सध्या बाजारामध्ये आलेले आहेत.
मुळातच सर, दूध म्हटलं की त्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. दैनंदिन आहारामध्ये आपण ते घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तसा तो सल्ला देखील आपल्याला दिला जातो. तर या दुधाचे विविध पदार्थ घेण्याबद्दल आपल्याला सांगितलं जातं, तर मुळातच याचे उपपदार्थ कोणते आहेत त्याबद्दल सांगावं.
तर दुधाचे जो जे व्यावसायिक पदार्थ मुख्य पदार्थ बनवताना तयार होतात त्या पदार्थाला दुधाचे उपपदार्थ असे म्हणतात. तर या जसे यामध्ये वेगवेगळे दुधाचे उपपदार्थ असतात, त्यामध्ये स्किम मिल्क, स्किम मिल्क हा आपण मुख्य पदार्थसुद्धा म्हणू शकतो आणि दुधाचा उपपदार्थसुद्धा म्हणू शकतो. दूध जेव्हा स्किम मिल्क हे दूध हा मुख्य पदार्थ बनवताना तयार होतो, म्हणजे स्किम मिल्क म्हणजे स्निग्ध पदार्थ विरहित दूध हे दूध बनवताना तयार होणारा दुधातील उपपदार्थ आहे. यामध्ये साधारणतः जर आपण स्किम मिल्क हे जर आपण स्किम मिल्क पावडर बनवण्यासाठी जर आपण वापरलं तर तेव्हा त्याला आपण मुख्य पदार्थ म्हणता येईल. परंतु जेव्हा हे केझिन, केझिनेट, कोप्रेसिपिटेट यासारखे दूध पदार्थ बनवता येईल तेव्हा त्याला आपण दुधाचे उपपदार्थ असं म्हणू शकतो. त्याचप्रमाणे व्हे, व्हे हा साधारणतः दुधाचा उपपदार्थ पनीर, छक्का, चन्ना यासारखे पदार्थ बनवताना तयार होतो. तर हा जो व्हे हा जो दुधाचा उपपदार्थ आहे हा प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. यामध्ये वेगवे यामध्ये वॉटर सोल्युबल जीवनसत्वे सुद्धा असतात. तर व्हे या पदार्थापासून आपण वेगवेगळे प्रकारचे शीतपेय बनवू शकतो. म्हणजेच या म्हणजेच यापासून आपण मँगो शीतपेय, स्ट्रॉबेरी शीतपेय, जलजिरा शीतपेय यासारखे वेगवेगळे शीतपेय बनवू शकतो. त्याचप्रमाणे व्हेपासून सुद्धा आपण उत्कृष्ट दर्जाची चीज सुद्धा बनवू शकतो, त्या चीजला रिकोटा असे म्हणतात. त्याचप्रमाणे ताक छास हा जो दुधाचा उपपदार्थ आहे हा लोणी बनवताना तयार होतो. हा जो दुधाचा उपपदार्थ आहे हा आपण डायरेक्ट कन्झम्पशनसाठी म्हणजे डायरेक्ट आपण त्याला यूज करू शकतो खाण्यासाठी, किंवा तो दुधाचे प्रमाणीकरण करण्यासाठी सुद्धा मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये वापरतात. त्याचप्रमाणे बेरी, बेरी हा दुधाचा उप उपपदार्थ जो आहे तो तूप बनवताना तयार होतो. तर बेरी यापासून आपण बर्फी तयार करू शकतो. जेव्हा आपण बर्फी जेव्हा आपण बेरी व खोवा हा समांतर प्रमाणात जर आपण मिक्स केले तर त्यापासून उत्तम प्रकारची बर्फी तयार होऊ शकते. त्याचप्रमाणे आपण बेरीला डायरेक्ट कन्झम्पशनसाठी सुद्धा वापरू शकतो.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
हो शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या गोष्टी गाण्यांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी दर गुरुवार आणि शुक्रवार सायंकाळी साडेसात वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
प्राथमिक प्रक्रिया व्यतिरिक्तही अजून कोणकोणत्या प्रक्रियावरती आपण करू शकतो आणि त्यातनं मूल्यवर्धित पदार्थ निर्माण करू शकतो?
पॉश्चरायझेशन ही प्रक्रियेला आपण डेअरी इंडस्ट्रीचे हृदयसुद्धा म्हणतात. तर या प्रक्रियेमध्ये आपण दुधाला एका विशिष्ट तापमानावर विशिष्ट वेळेपर्यंत गरम करतो, त्यामुळे दुधातील माणसांना रोग होणाऱ्या जीवाणूंचा नाश होतो. त्याचप्रमाणे होमोजिनायझेशन होमोजिनायझेशन या प्रक्रियेमध्ये आपण दुधातील फॅटला फॅटचा आकार कमी करून तो दुधामध्ये समांतर स्प्रेड करतो. बहुतेक वेळा तुम्ही बघितले असतात, जे ग्राहक असतात त्यांची नेहमीच कंप्लेंट असते की जे त्यामध्ये मलाई वेगळी होत नाही. तर त्याचं मुख्य कारण हेच आहे की जे पाऊच मधलं जे दूध असते त्या त्या दुधाला आपण होमोजिनायझेशन ही प्रक्रिया देतो. त्याचप्रमाणे स्टेरिलायझेशन स्टेरिलायझेशन या प्रक्रियेमध्ये सुद्धा आपण दुधाला एका विशिष्ट तापमानावर विशिष्ट वेळेपर्यंत गरम करतो व यामध्ये आपण दुधातील सर्व सूक्ष्मजीवांचा नाश करतो व या प्रक्रियेनंतर दुधाची टिकाऊ क्षमता सहा महिन्यापर्यंत वाढू शकते. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे दुधाचे प्रमाणीकरण, अन्न सुरक्षा कायदा यांनी दुधाला काही मानके दिलेले आहेत. प्रत्येक दूध व दुग्ध पदार्थाला याला विशिष्ट मानके आहेत. त्या मानके फॉलो करण्यासाठी आपल्याला दुधाचे प्रमाणीकरण करणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये आपण दुधात फॅट व एस एन एफ जे घटक आहेत ते आपण ॲडजस्ट करतो. त्याचप्रमाणे विलगीकरण विलगीकरण या पद्धतीमध्ये आपण दुधातील फॅट वेगळा करतो. तर या तो अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रक्रिया आपण दुधाला देऊ शकतो.
अच्छा, आपण उल्लेख केला ते म्हणजे होमोजेनाइज्ड, पाश्चराइज्ड, स्टरलायझेशन अशा विविध थोड्याशा हा तांत्रिक किंवा शास्त्रीय अशा ह्या संज्ञा आहेत. या संज्ञा थोडंसं शेतकरी बांधवांना किंवा दूध उत्पादकांना कळतील या सोप्या भाषेत सांगाव्यात.
होमोजिनायझेशन आहे, यामध्ये दुधातील जे स्निग्ध पदार्थ आहेत, दुधातील जे स्निग्ध पदार्थ आहेत त्यांचा एक म्हणजे बलाच्या सहाय्याने आकार कमी होतो आणि आकार कमी झाल्यामुळे जेव्हा आपण दूध गरम करतो, थंड करतो, तर जो फॅट असते त्याची जी डेन्सिटी असते म्हणजे त्याची घनता असते ती कमी असते, त्यामुळे ते वर येतात. तर होमोजिनायझेशन प्रक्रियेमध्ये आपण दुधाची जे फॅट असते त्याचा आकार आपण दोन मायक्रॉनपेक्षाही कमी करतो, त्यामुळे त्यामध्ये जो फॅट आहे तो दुधामध्ये पसरवतो.
अच्छा
त्याचप्रमाणे पॉश्चरायझेशन या प्रक्रियेमध्ये आपण दुधाला सिक्स्टी थ्री म्हणजे त्रेसष्ट डिग्री सेल्सिअस ते थर्टी मिनिट म्हणजे तीस मिनिटापर्यंत आपण दुधाला गरम करतो. त्याचप्रमाणे दुसरी एक पद्धत आहे, यामध्ये आपण दूध दुधाला बहात्तर डिग्री सेल्सिअसला पंधरा सेकंद एवढे गरम करतो, त्यामुळे दुधातील जे माणसाला रोग करू शकतात त्या जीवाणूंचा सुद्धा नाश होतो.
सर, आपण उल्लेख केलेला म्हणजे मूल्यवर्धित पदार्थ, पण मुळातच या दुधांचे मूल्यवर्धित जे पदार्थ आहेत त्याचं वर्गीकरण आपल्याला कसं करता येईल?
मूल्यवर्धित दुग्ध पदार्थ आहेत यांचे आपण सहा कॅटेगरीमध्ये वर्गीकरण करू शकतो. पहिली जी कॅटेगरी आहे त्यामध्ये दूध आटवून तयार केलेले पदार्थ, यामध्ये खीर आणि बासुंदीचा समावेश होतो. त्याचप्रमाणे दुसरी जी कॅटेगरी आहे त्यामध्ये अतिशीत तापमानावर तयार केलेले पदार्थ, यामध्ये आईस्क्रीम व कुल्फीचा समावेश होतो. त्याचप्रमाणे तिसरी जी कॅटेगरी आहे त्यामध्ये दुधातील पाण्याचे संपूर्ण बाष्पीभवन होऊन तयार होणारे दुग्ध पदार्थ आहे, त्यामध्ये दूध पावडर आहे. त्याचप्रमाणे अधिक सिद्धांश असलेले दुग्ध पदार्थ, यामध्ये क्रीम, लोणी, तूप यासारख्या दुग्ध पदार्थांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे दूध साखरून तयार केलेले पदार्थ, यामध्ये पनीर व छन्ना या पदार्थाचा समावेश आहे. त्याचप्रमाणे किण्वनीकृत दुग्ध पदार्थ, यामध्ये लस्सी, दही, श्रीखंड यासारख्या दूध पदार्थाचा समावेश होतो.
सर, आपण ज्या विद्यापीठाअंतर्गत कार्य करताय, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर इथून, तर या अंतर्गत आपल्या दूध प्रक्रियासाठी म्हणून विविध आधुनिक तंत्रज्ञानाच्या संबंधित काय संशोधन चालू आहे?
महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत महाराष्ट्रामध्ये एकूण नऊ महाविद्यालये आहेत. त्यापैकी पाच पशुवैद्यकीय महाविद्यालये आहेत, दोन दुग्धतंत्रज्ञान महाविद्यालये आहेत व दोन मत्स्य विज्ञान महाविद्यालये आहेत. तर या विद्यालयाअंतर्गत वेगवेगळे संशोधन सुरू आहे. तर या संशोधनामध्ये विविध प्राण्यांच्या दुधावर सुद्धा संशोधन चालू आहे. यामध्ये साधारणतः या दुधाचा वाटा साधारणतः जागतिक दूध उत्पादनामध्ये दोन टक्के एवढा असतो. यामध्ये उंट, शेळी, मेंढी यासारख्या दु प्राण्यांच्या दुधाचा समावेश असतो. बकरीचे दूध हे आरोग्य आरो आरोग्यवर्धक खनिजांचा स्रोत आहे. त्यापासून उत्तम प्रकारचे प्रथिने मिळतात, ते पचनशील असते. त्याचप्रमाणे त्याला सुपरफूड असे सुद्धा म्हणतात. परंतु दूध बकरीच्या दुधाला असलेली खारट चव व त्याचा वास फारसा लोकांना आवडत नाही. त्यामुळे आणि आणि त्यामध्ये अल्फा एस वन नावाचे जे केझिन आहे ते खूपच कमी आहे. त्यामुळे त्या त्यापासून जी पनीर बनते ती अतिशय मऊ बनते. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आमच्या महाविद्यालयाने बकरीचे दूध व म्हशीचे दूध या दोघांना मिक्स करून उत्तम प्रकारची चीज बनवलेली आहे. त्याचप्रमाणे त्यापासून मिल्क केक व सुगंधी दूध सुद्धा बनवलेले आहे. त्याचप्रमाणे सणासुदीच्या काळामध्ये आपल्याला पेढा खूप प्रचलित पदार्थ आहे, परंतु पेढ्यामध्ये साखर असते, त्यामुळे हा फारसं फारसं लोकांना आवडत नाही. त्या अनु अनुषंगाने आम्ही गुळाचा पेढा तयार केला आहे. त्याचबरोबर दुधातील उपपदार्थ व्हे यापासून आम्ही एक प्रकारचे शीतपेय सुद्धा तयार के केलेले आहे. त्याचप्रमाणे श्रीखंड हा जो दूध पदार्थ आहे, ह्या या दूध पदार्थामध्ये चक्का हा बेस पदार्थ आहे, परंतु चक्क्याला सात ते आठ घंटे लटकून ठेवावं लागतात आणि त्यामधले जेही पाणी आहे तो काढा काढावे लागतात. परंतु आम्ही एक अशी मशीन डेव्हलप केलेली आहे की त्या मशीनच्या सहाय्याने ते जे जो पाणी आहे तो अवघ्या काही मिनिटातच तो निघून जाईल व उत्तम प्रकारचा श्रीखंड चण्यापासून बनता येईल. त्याचप्रमाणे अजून एक आम्ही सांगतो की हा एक फोटो आहे, त्या फोटो मध्ये मी दाखवत आहे की ही पिझ्झा चीज आहे, ही मोझरेला चीज आहे. ही आमच्या विद्यार्थ्यांनी आमच्या प्रॅक्टिकलमध्ये बनवलेली आहे. तर त्यामध्ये फक्त दोन लिटर दुधापासून साधारणतः दोनशे ग्रॅम एवढीच मोझरेला चीज बनते आणि याची जी क्वालिटी असते ती त्याच्या स्ट्रेचॅबिलिटीवर असते. तर बघा, दोन लिटर दुधापासून दोनशे ग्रॅम एवढी चीज बनाली आणि त्याची जी स्ट्रेचॅबिलिटी आहे ती साधारणतः बा बारा ते चौदा फीट एवढी आहे.
तर आजच्या आपल्या विषयानुरूप आपण आपल्या दूध उत्पादकांना, शेतकरी बांधवांना, Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
दूध हा उप उपयुक्त पदार्थ आहे, परंतु तो एक दिवसात खराब होतो. त्यामध्ये एक थेंब विरजण टाकल्यास ते दोन दिवस टिकते. त्याचप्रमाणे जर तुम्ही त्याला त्याचे मंथन केले, म्हणजे दह्याचे मंथन केले, तर त्यापासून लोणी बनते. लोणी हे दोन ते तीन दिवस टिकते. त्याचप्रमाणे लोण्याला तुम्ही गरम केले तर त्यापासून कधी न खराब होणारे तूप बनते. म्हणजेच एक दिवसात खराब होणारे दूध त्यापासून कधी न खराब होणारे तूप बनू शकते. त्याचप्रमाणे आपले मन हे अथांग शक्तीने भरलेले आहे. त्यामध्ये काही सकारात्मक विचार टाका, त्यामध्ये काही मग त्याला व्यवस्थित मंथन करा, मग त्याला आणखी तापवा, आणि शेवटी तुम्ही असा माणूस बनाल की कधीही हार न मानणारा एक सदाबहार व्यक्ती म्हणून तुम्ही बनाल.
नक्कीच सर, आपण केलेलं आव्हान शेतकरी बांधव, दूध उत्पादक सकारात्मकतेने घेऊन आपल्या या व्यवसायात एक चांगलं उत्पन्न मिळवतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार.